आदरणीय डॉक्टर संदीपान गुरुनाथ जगदाळे सर, सप्रेम नमस्कार. आपल्या उल्लेखनीय आणि अविरत सांगीतिक कार्याबद्दल आपण यंदाच्या राष्ट्रपती पुरस्काराने सन्मानित झालात, ही आनंदाची आणि अभिमानाची बातमी समजली. या यशाबद्दल आपले मनःपूर्वक हार्दिक अभिनंदन. संगीत ही केवळ कला नसून ती एक साधना आहे, आत्म्याला उन्नत करणारी आणि समाजात संस्कारांची ज्योत पेटवणारी जीवनशैली आहे. आपण या कलेतून जे योगदान दिले आहे ते नक्कीच प्रेरणादायी व समाजासाठी मौल्यवान आहे. आपल्या सातत्यपूर्ण साधनेमुळे, ध्येयवेड्या प्रयत्नांमुळे आणि संगीतावरील एकनिष्ठ प्रेमामुळे आपण या उंचीवर पोचलात आहात. राष्ट्रपती पुरस्कार हा सन्मान केवळ आपल्या वैयक्तिक यशाचा नाही, तर आपल्या कार्यातून प्रेरित होणाऱ्या असंख्य शिष्य, रसिक व कलाप्रेमींचा अभिमान आहे. या गौरवामुळे आपल्या कार्याची व्याप्ती अधिक वाढेल आणि पुढील पिढीसाठी आपण मार्गदर्शक दीपस्तंभ ठराल याची खात्री आहे. आपल्या भावी कार्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. आपण असेच संगीत साधनेत रत राहून समाज समृद्धीत आणि संस्कृतीच्या जतनात योगदान द्याल हीच अपेक्षा. आपला स्नेही शिवाजी हांडे, लातूर.